त्याचे हात मस्त मजेत ना वाजलेले संध्याकाळचे साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहेत. तुम्हाला अंधार बघून तर वाटलंच असेल आम्ही कुठे आलेलो आहोत. टेरेसवर आलेलो आहोत, टेरेसची हवा खायला. आणि इकडे बघू शकता माझ्यावर कसरत करायला कोण आहे माहिती आहे? हा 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 तुम्हाला ओळखलंच असेल. बघू शकताय बघा, हे असं नुसतं टेरेसवर पळायला पाहिजे बाबाला सगळीकडं. अधिराज, अधिराज, ए अधिराज, आणि जातोय आणि परत येतोय. या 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 या. सगळं आम्ही वरती घेऊन येतोय, पाणी, आमच्या पॅन्टी, आम्हाला सगळं लागतंय इथं सोबत. परत खाली आणायला कोण जायला नको म्हणून आम्ही एकदमच वरती घेऊन आलेलो आहोत. इकडे बघू शकता आलो परत आलं. या या. <laughs> काय वरती घेऊ? अगं पडशील का बाळा, पडशील की असं. जा पड. काय आता ना वर घ्यायचं अंगात आलंय. हा काय थंडगार हवा इथे टेरेसवर. खरंच घरात इतकं गरम होते ना सांगू शकत नाही, पण टेरेसवर खरंच खूप छान वाटतंय. हे डेलीच झालंय आम्हाला आता. आणि थोडीशी टीव्हीची समय कमी व्हावी म्हणून आद्रेला टेरेसवर घेऊन आलोय. छान मस्त पळतोय इकडे तिकडे, भारी वाटतंय. सगळेच येतात पण आज कोण आलेलं नाही, बहुतेक खाली झोपलेत, कारण पहाटे पहाटे थंडी लागते म्हणून सो आले नाहीत कोण सो वरती. नाही सगळेच असतात टेरेसवर रात्रीचे, मस्त दंगा दंगा चालू असतोय. इतक्या दिवस ब्लॉग का आला नाही त्याचं कारण तुम्हाला सांगते. घराची एकतीस तारखेला घरात जत्रा आहे, घरात जत्रा आहे, त्याच्यामुळे घराची साफसफाई सुरू आहे. त्यामुळे ब्लॉगिंग करणं खरंच नाही जमलं, कारण ब्लॉगिंगसाठी पुरेपूर आमचा काय म्हणतात अवतार जो असतो तो नव्हता. घरातलं काम म्हणलं तुम्हाला समजू शकता तुम्ही कसा आपला अवतार होऊ शकतो होऊन जातो. सो म्हणून आम्ही ब्लॉगिंगला दोन तीन दिवस ब्रेक दिला होता. आज खरं तर घराची एकदम स्वच्छ क्लिनिंग झालेलं आहे. त्यातच आज मध्ये लग्न होतं आणि आमचं ठरलेलं असं की लग्नाचं येऊन करायचं. आज रविवार होता, लग्नाचं येऊन करायचं, पण आम्हाला काय पॉसिबल झालेलं नाही ते लग्नाचं येऊन करायला. सो मी काल सगळी भांडी वगैरे घासून घेतली होती, झाडून घेतलं आणि नंतर न परत बसा खाली बसा इथं या. नंतर न परत मग आज राहिलेलं थोडं किचनच्या स्टाईल वगैरे घासल्या, स्वच्छ केलेलं आहे. आज प्रॉपर घराची साफसफाई झालेली आहे. सकाळी उठल्या उठल्या आत्तीने हॉलमधला जो पॅसेज असतो तो स्वच्छ करून घेतलेला आहे. राहिलेले ती म्हणजे बेडरूम, त्याला आता मुहूर्त बघूया, आदरीच पप्पा कधी मुहूर्त लावतात. काढत सामान काढून करायचं म्हणलं खरं एकटीला नाही होत, पण मी बहुतेक वेळा ते एकटीनेच केलेलं आहे. खूप वेळा मी दोन तीन वेळा मला वाटते मी ते एकटीनेच सगळं साफ केलेलं आहे, कोणीच नव्हतं तेव्हा. पण यावेळेस काय माहिती आदरीच्या पप्पाला माझी मया आली असेल, दया आली असेल असं म्हणावं लागेल. कोरिया म्हणले तर आता कधी मुहूर्त लागते काय माहीत नाही, पण करणार आहोत. तुमच्याशी बोलता बोलता दम लागला, कारण इकडे बघू शकता आदिराजने मला एका ठिकाणी शांत बसू देत नाही. लय पळवतोय लय पळवतोय टेरेसवर आल्यावर, खरंच इतकं पळवतोय ना तो, सगळेजण तो स्वतः थकत नाही पळून पळून, पण बरोबर त्याच्या काय म्हणतात असतात ना पाठीमागे त्याच्यासोबत, ते सगळे थकतात सगळे, इवन त्याचे पप्पासुद्धा कधी कधी देतात माझ्याकडे आणि म्हणतात माझी कंबर गेली आता याला घे, असं होतंय. खरंच खूप थकायला होतंय आदिराज बाबूच्या पाठीमागनं, खूप म्हणजे खूप. बघू शकता तुम्हाला मी चांद्र चंद्ररात्र काय असते ती दाखवते. टेरेसवरनं चंद्र पण दिसतो, पण आता दिसेल की नाही काय माहीत नाही आहे, बघूया. तो झाडाच्या आत लपून बसला असेल तर नाही दिसणार, पण झाडाच्या जर वरती आला असेल तर नक्कीच दिसेल. इकडे बघू शकता कसरत कशी चालू आहे बघा बघा, ही अशी कसरत चालू असते आमची दिवस रात्र. गेला कसा बघ बघ, हे बघ हे बघ, असं पळायला पाहिजे ना टेरेसवर सगळीकडं. काय झालं पिलू, काय झालं? आदिराज ना झोपून उठलाय साडेचार वाजता, त्याला झोप आली होती साडेनऊ वाजता, पण मी झोपू दिला नाही, कारण तेव्हा जर झोपला असता तर तो एक तास छान झोप काढून परत उठला असता आणि परत आम्हाला रात्रभर जागवला असता, म्हणून त्याला झोपू दिलेलं नाही. आता थोड्या वेळाने झोपवा येईल म्हणून आता झोपू दिलेला नाही. झोपतोय म्हणूनच खास त्याला टेरेसवर घेऊन आलेलो आहोत. अशा काहीतरी आम्हाला करामती लागलेल्या आहे, उपद्व्याप काहीतरी असे लागलेले असतात. हा द्या ढकलून द्या. जे झाड दिसतंय या झाडाच्या बरोबर तिथे चंद्र असतो, पण आज काय माहीत चंद्र दिसत नाहीये. बघू शकता मी खूप ठिकाणी असं बघितलं पण नाही दिसत आहे, चंद्र दिसत नाहीये. नाही बरोबर झाडाच्या वरती नाही तर त्या झाडाच्या आडा इथेच चंद्र भेटतो. रोजचं टेरेसवर तर बघणं झालेलं आहे, इथेच चंद्र भेटतो, पण आज नाहीये. आज बहुतेक त्यांचा पण मूड नसणार आहे म्हणून नाहीये. छोटासा बॉल सोडलेला आहे टेरेसवर, पूर्ण अंधार होईल म्हणून तेवढाच एक बॉल. काय चाललंय तुमचं? चटई सगळी गोळा करून. अधिराज काय चाललंय? अधिराज अधिराज ए अदू कशाला चटई गोळा करतोय? सोड.
सोड, सोडू नको. काय तर करायला दिलं ना असा राग येतो, लगेच राग येतोय. काय करायला नाही दिलं की हा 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 राग बघितलं किती येतोय. वरती घे, घे उचलून ना. चला जाऊया, चला चला. कुठे जाऊया? कुठे जायचं अंद्रेश बाबू? कुठे जायचं? अशी पळायला पाहिजे टेरेसवरनं. जावा, पकडायला पकड पकड. येऊ येऊ येऊ, थांब, आले आले, थांब थांब, आले. तिथे नाही जायचं खाली, अंधार आहे तिकडं, तिकडे अंधार आहे, अंधारात नाही जायचं. चला इकडेच उजेड आहे. एक साईडला आपण बल लावला, दोन दोन साईडला नाही लावला आपण बल. चला तिकडं, चलो. लाड आलेत, लाड नोड आलेत, नोड. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ नाही आला तर खरंच समजून घ्या. इकडे बघू शकता अशी कसरत चालू असते पाठीमागे. गेला, बाय बाय. तोपर्यंत शुभरात्री. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करून दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.